शिरोळमध्ये अवैध जनावरांची वाहतूक, दोघांवर गुन्हा दाखल. शिरोळ पोलिसांनी केलेल्या कारवाईत 24 जनावरं दाटीवाटीने व क्रूरतेने वाहनात कोंबून नेली जात असताना रंगेहात पकडण्यात आली. ही कारवाई 1 सप्टेंबर रोजी दुपारी 2:30 वाजता शिरटी ते शिरोळ मार्गावर भालचंद्र कुलकर्णी यांच्या ऊसाच्या शेताजवळ करण्यात आली. या प्रकरणी दोन आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी संदीप कृष्णा रानमाळे, नियुक्ती शिरोळ पोलीस ठाणे, यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अब्दुल इक्बाल बागवान, वय 47, राहणार साईनगर, शिरोळ, यांनी टाटा कंपनीचे एस गोल्ड वाहन क्रमांक MH 09 EM 6267 मधून बेकायदा व परवाना नसताना जनावरांची वाहतूक केली. या वाहनातून 14 HF जातीचे नरपाडे, दोन मादीपाड्या, 8 म्हैस जातीचे रेडकू अशी एकूण 24 जनावरं दाटीवाटीने कोंबण्यात आली होती. यामध्ये एका म्हशीचं रेडकू मृतावस्थेत आढळलं. जनावरांची एकूण किंमत अंदाजे 11,200 रुपये असून वाहनांची किंमत सुमारे 3 लाख रुपये असल्यानं एकूण जप्तीची रक्कम 3,11,200 रुपये इतकी झाली आहे. या प्रकरणी भारतीय दंड संहिता, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976, प्राण्यांना क्रूरतेनं वागण्यास प्रतिबंध कायदा 1960 तसेच मोटर वाहन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार काळे करतात.